असा ठेवा उंच.
हर्षद राजू खलसे, वय 11 वर्ष, राहणार लक्कडकोट, हा आज सायंकाळी याला साधारणपणे नायलॉन मांजाने उजव्या पायाच्या करंगळीच्या बाजूच्या बोटाला मोठी जखम झाल्याने आणि त्याचा स्नायू पण त्याच्यात कट झाल्याने आपण त्याला ॲडमिट करून त्याला स्टिचेस घेतले आहे. अराउंड 17 स्टिचेस त्याला पडले आहे. संक्रांत सुरू होण्याच्या 1.5-2 महिने आधीपासूनच असे पेशंट आता यायला सुरू झाले आहेत. याआधी पण असाच एक 15 दिवसापूर्वी, 3 हप्त्यापूर्वीचा एक पेशंट होता ज्याचा मरता मरता तो वाचला, गळाच त्याचा चिरला गेला होता, श्वासनलिका कट झाली होती. आता हा 11 वर्षाचा मुलगा, यालाही अशी इंजुरी झाली आहे. त्यामुळे नायलॉन मांजा वापरणे आणि विकणे हे आयडियली टाळायला हवा. म्हणजे सगळ्यांची संक्रांत ही जीवितहानी न होता, मनुष्यांना पशुपक्ष्यांना जीवितहानी न होता विनासायास पार पडेल. आपल्या माध्यमातून आपणा सर्वांना विनंती करतो की सगळ्यांनी 100% नायलॉन मांजाचा वापर टाळायचा.